लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, परभणी हिंगोली यांच्या वतीने सभासद व सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, परभणी सहकाराच्या माध्यमातून औद्योगिक विकास, आर्थिकदृष्ट्या क्रांती घडवणारी व सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक गरजांसाठी पतपुरवठा करणारी शेतकऱ्यांची अग्रणी बँक. बँकांच्या सर्व शाखांमधून PMJBY आणि PMSBY विमा योजनेचे फॉर्म भरून खातेदार सभासदांनी योजनेचा लाभ घ्यावा. वैयक्तिक कर्जदार सभासदांना रुपये 25 लाख विमा कवच बँकमार्फत देण्यात येते. रिझर्व्ह बँकेच्या सूचनेनुसार केवायसी करून घेणाऱ्या सभासदांना शासनाच्या विविध योजना, अनुदानाचा लाभ तत्परतेने मिळेल. तसेच खातेदारांनी आपल्या खात्यास वारसाची नोंद करून घ्यावी. परभणी व हिंगोली जिल्हाभरात 103 शाखांचे जाळे, 2000 कोटीपेक्षा जास्त ठेवी, स्वमालकीचे अद्ययावत सॉफ्टवेअर डाटा सेंटर, अद्ययावत संगणक प्रणाली, कोर बँकिंगद्वारे सर्व शाखा ऑनलाईन, अत्याधुनिक संरक्षित लॉकरची व्यवस्था, कर्ज सुविधा, शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्डवर कर्ज वाटप, बचत गटास कर्ज वाटप, पगारदार सभासदांना कर्ज वाटप, पगारदार कर्मचाऱ्यांना वैयक्तिक सीसी कर्ज सुविधा, शेतकरी मंडळाची स्थापना, ग्राहकांना एटीएम, पीओएस ची सुविधा उपलब्ध, आरटीजीएस व एनईएफटी मार्फत कुठेही पैसे पाठवण्याची सुविधा, एमएमएस अलर्ट सुविधा, शेतकरी सभासदांसाठी रुपे किसान credit card direct benefit transfer योजना, पीएमजेबीवाय आणि पीएमएसबीवाय योजना, चेक ट्रान्सफर सिस्टीम, क्लिअरिंग, सुपुत्र सुकन्या समृद्धी ठेव योजना, वैयक्तिक गृहकर्ज व सोने तारण कर्ज सुविधा. माननीय जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने ऑनलाईन पोर्टलद्वारे एकाच वेळी 24 तासात अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात, शेतकरी अनुदान व निराधार शासन अनुदान इत्यादी, फेस रिडिंग मशीनद्वारे निर्धारांना अनुदानाचे वाटप, मायक्रो एटीएम सुविधा. माननीय आमदार सुरेश वरपुडकर, अध्यक्ष माननीय श्री राजेश पाटील गोरेगावकर, उपाध्यक्ष माननीय व्ही. आर. कुरुंदकर, मुख्य कार्यकारी अधिकारी.